सालाबादप्रमाणे राहाता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे रविवारी पहाटे 7 वाजता अनोख्या पद्धतीनं जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. राहाता नगरपालिकेच्या प्रांगणात पार पडलेल्या हा उत्सवात राहाता पोलीस स्टेशनच्या PSI Komal Kumawat व लोणी येथील आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर परमेश्वरी भडकवाड ह्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. सुरुवातीला सर्व महिलांना फेटे बांधून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गुलाबपुष्प व पर्स देऊन सन्मानित करण्यात आलं. साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब गाडेकर यांनी सर्वांचं स्वागत करून प्रस्तावना करत सूत्रसंचालन केलं. याप्रसंगी PSI Komal Kumawat म्हणाल्या, स्त्रियांच्या आजाराचं कारण हे मानसिक तणाव आहे. स्त्री ही पूर्वापार अत्याचार सहन करीत आली आहे. प्रत्येक स्त्रीकडे मोबाईल आला आहे. सायबर गुन्ह्याबद्दल सविस्तर माहिती देत त्यातून आपला बचाव कसा करावा याचं मार्गदर्शन केलं व आपल्या सुरक्षिततेसाठी आम्ही पोलीस 24 तास तत्पर आहोत असं आश्वासित करून महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. शेवटी सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी खटकळी परिसर येथे 10 फुटी वटवृक्षाचं सर्व महिलांच्या हस्ते रोपण करण्यात आलं. याप्रसंगी दहेगावच्या सरपंच पूनम डांगे, माजी नगरसेविका Anuradha Tupe, doctor Anjali Pangavhane, police constable Deepali Galande, Asha Pipada, Ujjwala Gadekar, Neelam Chenuke, Suvarna Gadekar, Archana Gadekar, Surekha Dandavate, Rupali Davange, Kanchan Babar, Mangal Phatangare, Seema Waghmare, Renuka Kasar, Shobha Walekar, Poonam Lute, Seematai Arane, Latatai Sadaphal, Tai Nirmal, Kamini Satav, Pushpatai Gaikwad, Tarabai Navkar, Rupali Pipada, Rajeshwari Bawke तसेच साईयोग फाउंडेशनचे सर्व सदस्य व मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलातर्फे तसेच राहता पोलीस स्टेशनचे इन्चार्ज चव्हाण सर व आमच्या सर्व पोलीस स्टाफतर्फे तुम्हाला महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज असा योगायोग म्हणजे मॅडमनी खूप छान तुम्हाला आरोग्याबद्दल एक मार्गदर्शन केलं, पण माझा असा समज आहे का हे जे सर्व सुरुवात होतं हे आपल्या मानसिक तणावातून होतं. जे आरोग्याचे सर्व ज्या अडचणी आहेत ते आपण आणि महिला या शक्यतो जे अत्याचार होतात त्यांच्यावर त्या सहन करून घेतात. मग ते कोणतीही वयाची महिला असो, लहानपण असो किंवा आपल्यासारख्या गृहिणी असो किंवा एक ठराविक ज्येष्ठ महिला असो, त्या पूर्णपणे त्यांच्यावर होणारे जे अत्याचार आहेत ते सहन करत असतात. न कोणापाशी बोलता निपुटपणे सहन करतात. त्याच्यातूनच BP वाढणं किंवा मानसिक चिडचिडपणा येणं ही सर्वांची सुरुवात यातूनच होते, माझं असं म्हणणं आहे. आणि आता जर बघितलं तर महिलांचे जे गुन्हे आहेत हे स्वरूप बदललेलं आहे. पूर्वी काय असायचं, कौटुंबिक वाद व्हायचे थोडेफार किंवा आर्थिक समस्या राहायच्या, पण आता ज्या आहे बहुतेक महिला आर्थिक स्वावलंबी झालेल्या आहेत, त्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम बघताय. पण यात पण गुन्ह्याचं स्वरूप आता बदललेले आहे, ते आपल्याला कळून येत नाही. जसं सायबर गुन्हे झाले, सर्वजण मोबाईल तर वापरतात, आज कोणीही महिला अशी नाही की तिच्याजवळ मोबाईल नाही आहे. तर यातून असे विविध प्रकारचे गुन्हे होते, जसे सायबर स्टॉकिंग असो किंवा आपले जे ईमेल असतो, यात फ्रॉड करून महिलांविषयी जे गुन्हे घडतात ते हे खूप मोठ्या प्रमाणात हे गुन्हे घडताय आणि आपण यातून घाबरून जातो, हे काय होतंय. किंवा आपण फेसबुक वापरतो, याच्यामध्ये आपला फेस चेंज करून काही पण कमेंट टाकले जातात, परत आपले अकाउंट हॅक केले जातात, विचित्र असे त्याच्यातून मेसेज टाकले जातात. यातून महिला घाबरून जातात की हे काय होतंय आणि कळून पण येत नाही का हा आपल्यासोबत काहीतरी गुन्हा घडतोय. तर न घाबरता पोलीस स्टेशनला यायचं आणि आपले काय समस्या आहे ते आपण सांगायच्या. तसेच आर्थिक गुन्हे बघा आता खूप मोठ्या प्रमाणात प्रमाण वाढलेले आहे. सर्वांचे बँक अकाउंट असणारे, मोबाईलला अटॅच असणारे, काही पण फेक कॉल येतात, आपलं नंबर मागतात ते आणि आपण तो कॉल रिसीव्ह करतो की तुम्हाला अशी अशी लॉटरी लागलेली आहे किंवा तुमचं अकाउंट बंद पडतंय, तुम्ही तुमचा पासवर्ड सांगा, अशा पद्धतीचे आपल्याला कॉल येऊ शकतात आणि आपण ते नकळत उचलून घेतो आणि आपली माहिती शेअर करतो. याच्यातून अशा अडचणी येतात की आपल्या पूर्ण अकाउंटवर जे काही थोडीफार अमाऊंट असणार आहे आणि बचत तर महिला चांगल्या प्रकारे करतात, थोडी थोडी का होईना ती करत असतात. आणि जर तुमच्या कष्टाचा पैसा जर असा कोणीही जर परस्पर चोरून घेत असलं तर त्याच्यातून खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. तर माझी एकच विनंती आहे की हे अशा कॉलपासून आपण सावध राहायचं आणि कोणत्याही प्रकारची जर अडचण असली तरी कोण आपल्या घरातल्या मेंबरला शेअर करा. जर न सांगू शकत असल्या तर पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशन तुमच्यासाठी 24 घंटे ओपन आहे आणि आमचे सगळे स्टाफ मेंबर पण खूप चांगले आहे. अशी जर तुम्हाला कुठेही अडचण आली तर तुम्ही येऊ शकतात, बिनधास्त आपल्या समस्या मांडू शकतात. आणि एक गोष्ट तुम्हाला एक सांगते, कारण ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरत असतो त्याप्रमाणे घरातली स्त्री ही सगळ्यांचे काम करत करत पूर्ण दिवस आपला वाया घालवते, म्हणजे कामातच असते कंटिन्यू, पण ती स्वतःकडे कधीच लक्ष देत नाही. मॅडमनी सांगितलं खरं तसं स्वयंपाक करायचा, स्वयंपाक संपल्यानंतर आपण मिरची भाकर खातो का? आपण दुसरी भाजी आपण स्वतःसाठी नाही करू शकत. मुलाने हट्ट केला, मम्मी मला हे करायला पाहिजे, आपल्या मिस्टरने सांगितलं नाही आज मला ही डिश पाहिजे, आपण सगळ्यांची फरमाईश पूर्ण करतो, पण आपण स्वतःसाठी कधी वेळ काढून स्वतःसाठी एक्स्ट्रा भाजी बनवत नाही, जे आहे त्याच्यात ऍडजस्ट करतो. यातून आपण म्हणजे आरोग्याकडे तर दुर्लक्ष होतच. तर माझी एकच विनंती आहे का प्रत्येकाने स्वतःसाठी वेळ द्यावा आणि एक म्हणजे जसं आपण इतरांसाठी करतो तर स्वतःसाठी पण वेळ द्यायचा आणि रोज एक तास तरी स्वतःच्या आरोग्यासाठी काढा. नाही तुम्ही व्यायाम जरी करू शकले तर एक शांत बसायचं आणि आपण आज दिवसभर काय केलं, त्याच्यात आपल्यासाठी काय केलं हा विचार करायचा. आणि तुम्हाला जी गोष्ट आवडती, आता कोणाला स्वयंपाकाची आवड असते किंवा कोणाला म्हणजे गाणं म्हणण्याची, अशा भरपूर आवड असतात, हॉबीज तर असतात ना, तो वेळ जर तुम्ही तो एक तास स्वतःसाठी दिला तर तुम्ही पूर्ण तुमच्या दिवसाचा जे तुमच्यावर स्ट्रेस आलेला आहे त्याच्यातून तुम्ही बाहेर पडू शकता आणि याच्यातून तुमच्या आरोग्याच्या समस्या कमी होतील आणि नक्की निश्चितच तुम्हाला त्याचा एक चांगला बेनिफिट मिळेल. आणि साईयोग फाउंडेशनने आज आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला आणि आज तुमच्यासोबत संवाद साधण्याचा जो संयोग घडवून आणला त्याबद्दल सर्वांचे आमच्या राहता पोलीस स्टेशनकडून धन्यवाद.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाईफस्टाईल, डाएट आणि दुसरं म्हणजे एक्सरसाइज. जे मॅडमनी म्हटलं की योगाला दररोज येत जा. सगळ्यात जास्त एक्सरसाइजची गरज महिलांना असते पुरुषांपेक्षा, पण जास्त जे फॅड आहे एक्सरसाइजचं पुरुषांना आहे. महिला सगळ्यात जास्त आळशी असते ते एक्सरसाइजच्या बाबतीत. बाकी सगळं करतात पण एक्सरसाइज महिला करत नाही. त्याच्यात ते ॲबडॉमिनल एक्सरसाइज जास्त महत्वाचे असतात. दुसरा एक प्रश्न असतो की मॅडम, मला श्वेतस्राव जातो किंवा पांढरं पाणी जातं, मग हे कॅन्सर असू शकतो का? किंवा मग मला कॅन्सर नाही झाला पाहिजे याच्यासाठी काय करायला पाहिजे, काय प्रिव्हेन्शन घ्यायला पाहिजे? So it is always better, prevention is always better than cure. Around 2,60,000 women die from cervical cancer every year and 85% of those are from developing countries like us. सगळ्यात जास्त कॅन्सरचं प्रमाण भारतामध्ये येत आहे आता, ठीक आहे. तर सगळ्या कॅन्सरवर मी बोलणार नाही. महिलांमध्ये दोन कॅन्सर प्रमुख असतात. पहिला असतो स्तनांचा कर्करोग, ठीक आहे, ब्रेस्ट कॅन्सर. तर खूपदा काय होतं, महिला ह्या सेकंड स्टेजमध्ये हॉस्पिटलला येतात आणि जर आपण त्यांना विचारले की तुम्हाला गाठ होती तरी तुम्ही डॉक्टरकडे का नाही दाखवलं, तर त्यांचं उत्तर असतं की मॅडम, गाठ दुखत नव्हती तर मला काही विशेष वाटलं नाही. आताच एक लक्षात ठेवा, majority of breast cancer are painless. Majority of breast cancer are painless. ते दुखत नाही. तुम्हाला त्या डॉक्टरकडे पहिलंच दाखवायला पाहिजे. मग याच्यावर ट्रीटमेंट काय आहे? पहिली, दर 6 महिन्यांनी सेल्फ असेसमेंट, सेल्फ चेकअप करायचं. आपल्या स्तनांचा आकार कुठे कमी जास्त आहे का, कुठे गाठ आहे का, कुठे लालिमा आहे का, कुठे सूज आहे का, किंवा त्याच्यामध्ये रेडनेस आहे का, असं असेल तर डॉक्टरला भेटा. ब्रेस्टची सोनोग्राफी असते, मॅमोग्राफी, ते तुम्ही करू शकता. तुमच्या घरामध्ये जर कॅन्सरची हिस्ट्री आहे कुणाला, तर दर वर्षात तुम्हाला ते मॅमोग्राफी करायला पाहिजे. दुसरा कॅन्सर असतो गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर, त्याला सर्वायकल कॅन्सर म्हणतो. आवाज येते ना? सर्वायकल कॅन्सर म्हणतो. हा सेकंड मोस्ट कॉमन कॅन्सर आहे. 45शी ते 50शी नंतर हा कॅन्सर जास्त धोका असतो. पण जर याला आपण अर्ली स्टेजवर डिटेक्ट केला तर याचे क्युअर रेट जे आहेत ते 100% आहेत.
माझ्या माता भगिनी, ज्या माझ्या सखी आहेत, मैत्रिणी आहेत आणि सर्व तमाम स्त्रीवर्गाला माझं सलाम, माझं अभिवादन, माझं मानाचा मुजरा आणि सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर या शुभेच्छा म्हणजे मॅमनी म्हटलं की या वर्षभर हव्या, तर वर्षभर नाही तर जीवनभर हव्या. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक स्त्रीला जर म्हणजे काहीतरी घरातून सपोर्ट मिळाला तरच ती पुढे जाऊ शकते. म्हणजे सिस्टीम सपोर्ट सिस्टीम जर योग्य असेल तरच ती स्त्री पुढे जाऊ शकते. हे म्हणजे एकदम उत्तम उदाहरण माझं आहे. संघर्ष प्रत्येक जीवनात असतो, परंतु संघर्ष करताना सोबत सुखदुःखात जे साथ देतात ते घरचे असतात आणि त्याचबरोबर आपलं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. साईयोग फाउंडेशन सामाजिक काम करत असेल, वृक्षारोपण असेल किंवा अनेक बऱ्याच बाबी असतात की त्या उपक्रम राबवत असतात आणि ते राबवत असताना ते पूर्ण सामाजिक बांधिलकी जपतात. आपलंही आद्य कर्तव्य आहे, आपण सामाजिक बांधिलकी जपत असताना आपण आरोग्यालाही जपलं पाहिजे. साईयोगाचं जे आहे ते कार्य खूप अनमोल आहे, खूप म्हणजे अमूल्य आहे. त्या कार्यास माझ्या शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. Thank you.
प्रत्येकाने सर्वच नात्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे आणि साईयोग फाउंडेशनमध्ये तेच होतं की इथे आल्यावर आम्हाला खूप कम्फर्टेबल वाटतं. कधी असं वाटत नाही का आपण चारच महिला आहोत आणि कसं, पण मग प्रत्येकजण त्याची काळजी घेतो. ट्रिपमध्ये असो किंवा तसंही प्रत्येकजण एकमेकाला समजून घेतं. तुम्ही सर्वांनी पण योगाला येत जा. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
त्या सामाजिक कार्यामध्ये सार्वजनिक ठिकाणची स्वच्छता असेल, वृक्षारोपण असेल, आरोग्य शिबिर असेल, दररोज दैनंदिन सकाळी भल्या पहाटे 5:30 वाजता सुरू असलेला आमचा योग वर्ग शिबिर असेल. साईयोग फाउंडेशन राहता परिसरातील नामवंत, कीर्तिवंत, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करत असते आणि साईयोग फाउंडेशन वाढदिवसाचं फक्त निमित्त असतं, प्रत्येक सदस्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी वृक्षारोपण करत असतो. आज अत्यंत आनंद या ठिकाणी होत आहे की कर्तृत्ववान महिला या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा पण आमच्या साईयोग फाउंडेशनच्या वतीने आम्ही सत्कार करणार आहोत. त्यांचं पण आम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे. हे आमचं आज खरंच भाग्य आहे की जागतिक महिला दिन जो सुरू झाला की स्त्रियांचं कर्तव्य, अधिकार.
प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले कुमोद मॅडम, भडकवाडे मॅडम व त्याचप्रमाणे अंजलीताई पानगावणे व सर्व व्यासपीठ आमचे सरपंच डांगेताई यांचं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर बघितलं जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम आहे तो पण माणसांनाच घ्यावा लागला, ही मोठी शोकांतिका आहे. एवढीच एक विनंती करतो का पुढच्या वेळेस महिलांनी आयोजन करा, ज्या साईयोग फाउंडेशनचे सदस्य आहे त्यांनी आयोजन करा, एवढीच एक विनंती करतो. आणि हे कार्यक्रमासाठी मॅडम गेल्या 8 दिवसापासून आम्ही तुमच्याकडे येऊन किती 4-5 दिवस झाले डॉक्टर मी आलो, त्या दिवसापासून तर आजच्या क्षणापर्यंत डॉक्टर बापूसाहेब पानगावणे यांनी खरोखर हातातलं काम सोडून हे कार्यक्रम करणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही. पहाटे लोक आणणे गोळा करून एवढं सोपं नाही. दिवसा गोळा होत्या, रात्री सातो साहेब गोळा होत्या, मात्र सकाळी गोळा होणं अवघड आहे. आणि एवढ्या सकाळी लोक गोळा करण्याचं खरोखर डॉक्टरांमध्ये जी कला आहे, खरोखर डॉक्टरांना मी धन्यवाद करतो व सन्माननीय कुमावत मॅडम यांना विनंती करतो, डॉक्टर बापूसाहेब पानगावणे यांचा आपण एक छोटा सत्कार करा. अंजलीताई पानगावणे आणि डॉक्टर साहेबांचा.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.